श्री स्वामी समर्थ. भगवान भोलेनाथाचे प्रदोषचे व्रत 21 उपाय व तोडगे सर्व समस्यांवर बहुगुणी. प्रदोष म्हणजे दोषांचे निवारण करणारा. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व वद्य पक्षातील प्रदोषकालयुक्त त्रयोदशीस प्रदोष असे म्हणतात. प्रदोषकाल हा साधारणपणे सूर्यास्तानंतर 3 घटी असतो. प्रदोष म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, मन, बुद्धी, अहंकार या 13 तत्वांचा मेळ असलेली मायाविशिष्ट प्रकृती आणि त्रयोदशी यांचा मेळ आहे. या कालावधीत केलेली शिवपूजन अतिशय फलदायी ठरते. वारानुसार जुळून येणारा प्रदोष तिथीला सोम, भौम, गुरु, शुक्र, शनी प्रदोष अशी नावे दिली जातात. आज शुक्र प्रदोष. शुक्र हा ग्रह भौतिक सुख देणारा ग्रह आहे. वैवाहिक जीवनात भौतिक सुखाची ओढ प्रत्येकाला असते, म्हणून विशेषतः पती पत्नीने हे व्रत आवर्जून करावे. 1. सोमवारी जो प्रदोष पडतो तो इच्छा पूर्ण करणारा असतो. 2. मंगळवारी जो प्रदोष पडतो तो प्रदोष रोगमुक्ती करतो. 3. बुधवारी जो प्रदोष पडतो तो कामनापूर्ती करतो. गुरुवारी जो प्रदोष पडतो तो शत्रुनाश करतो. शुक्रवारी जो प्रदोष पडतो तो सुख आणि शांती देतो. 6. शनिवारी जो प्रदोष पडतो तो संतान सुख देतो. 7. रविवारी जो प्रदोष पडतो तो जे काम कोणीही करू शकत नाही ते काम रविवारचा प्रदोष करून देतो. 8. रुईचे फूल भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. श्रावण सोम प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगाला हे पुष्प अर्पण केल्याने अनंत फळ मिळते, सुख समृद्धी येते. 9. शिवपुराणानुसार प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला शिव संध्याकाळच्या वेळी आनंदाने नाचतात. या दरम्यान शिवलिंगावर बेलपत्र ठेवा आणि जलाभिषेक करा. शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करून अभिषेक असे मानले जाते की यामुळे नोकरीतील अडचणी दूर होतात, तणावातून आराम मिळतो. 10. एखाद्या महत्त्वाच्या कार्यासाठी जात असेल, इंटरव्ह्यूसाठी जात असेल, नोकरी लागत नसेल, तांब्याच्या कलशामध्ये 11 बेलपत्र, त्यात 11 पांढरे फूल, लाल चंदन घालून एक वाटीत घेऊन जावे.
11. शुक्ल पक्षातील जो प्रदोष पडतो त्या प्रदोषाच्या दिवशी लाल चंदनाने लेपन पूर्ण जलाधारीवर करायचे आहे. ज्या कलशात तुम्ही 11 बेलपत्र, 11 सफेद फूल टाकून आणलेले आहेत ते शिवलिंगावर समर्पित करून द्यावेत. नंतर जलाधारीवर जे चंदन लावलेले आहे त्यावर आपला हात फिरवून आपल्या घरी आल्यावर आपल्या दरवाजावर त्याचा स्पर्श करावा. त्या दरवाजातून आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जातो. 12. प्रदोष व्रताची विधी. प्रदोष व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास, शिवाची आराधना, स्तोत्रवाचन आणि प्रदोषकाली शिवपूजा असा क्रम असून दुसऱ्या दिवशी आवर्जून विष्णुपूजन केले जाते. या व्रतासाठी आदिमायेसह साक्षात शंकर ही आदिदेवता असून नाममंत्राने यांना आव्हान केले जाते. प्रदोष व्रतात उपवास हे मुख्य अंग असते. शास्त्रानुसार कोणताही उपवास आदल्या रात्री दुसऱ्या प्रहरापासून सुरू होत असल्यामुळे आदल्या रात्री प्रथम प्रहरात अल्पोहार घ्यावा. मुख्य व्रताच्या दिवशी शक्यतो जलोपवास अर्थात पाणी पिऊन करावा. तो प्रकृतीस मानवत नसेल तर रसोपवास म्हणजेच गोरस किंवा फळांचा रस किंवा अल्प प्रमाणात फराळ करावा. आणि जर उपवासच शक्य नसेल तर शिवपूजा अवश्य करावी. 13. प्रदोष व्रताचा अधिकार. प्रदोष व्रताचा अधिकार सर्व जाती धर्माच्या व वयोगटाच्या स्त्री पुरुषांना आहे. विशेषतः संबंध अडथळे आलेल्या संतती, कुमार्गास लागलेल्या, कर्जाने पीडित झालेल्या, सर्व कर्मात हटकून अपयश येणाऱ्या लोकांनी आवर्जून प्रदोष व्रत करावे. जितके काटेकोर विधिपूर्वक, श्रद्धापूर्वक अंतःकरणाने हे व्रत केले जाते तितके त्याचे अधिकाधिक फळ मिळते. 14. प्रदोषकाल. प्रदोषकाल हा सायंकालीन संधिप्रकाश अर्थात सूर्यास्ताचा काळ असतो. पंचांगानुसार सूर्यास्ताची वेळ सायंकाळी 7 वाजताची असल्याने 6:45 ते 7:30 या कालावधीत शिवाभिषेक, स्तोत्रपठण, शिवमंत्राचा जप अवश्य करावा. 15. प्रदोष व्रताचे फळ. महादेव ज्याप्रमाणे संकट काळातही स्थिर शांत वृत्तीने परिस्थिती सांभाळतात, त्याचप्रमाणे शिवपूजेत आणि विशेषतः प्रदोष व्रताने मन शांत होते आणि परिस्थितीला सामोरे जाण्याचे व त्यावर मात करण्याचे बळ मिळते.
16. प्रदोष व्रताचे नियम. हे व्रत दर महिन्यातील शुक्ल पक्ष आणि त्रयोदशीला येते. या दिवशी महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. यावेळी प्रदोष व्रत शुक्रवारी येत आहे, म्हणून याला शुक्र प्रदोष व्रत म्हटले जाईल. या व्रताचे पालन केल्याने वैवाहिक जीवन समृद्ध होते. केवळ फळे, फुले, धूप, दीप इत्यादींनी पूजा केल्यास महादेव प्रसन्न होतात असे शास्त्रात सांगितलेले आहे. त्याचबरोबर शिवकृपा प्राप्त होण्यासाठी अन्य उपायही सांगितलेले आहेत, ते जाणून घेऊया. 17. शुक्रवार देवीला समर्पित आहे. यामुळे या दिवशी लाल, गुलाबी आणि पांढरे फूल देवीला वाहता येईल. ज्यांना विवाह ठरण्यात अडचण येत आहे त्यांनी या दिवशी शंकराला अभिषेक घालून पत्र, पुष्प, अत्तर लावून मनोभावे पूजा करावी. 18. ज्यांच्या वैवाहिक जीवनात अनंत अडचणी आहेत, वाद विवाद आहेत, अशा दाम्पत्यांनी शुक्र प्रदोषाच्या मुहूर्तावर शिव पार्वतीची पूजा आवर्जून करावी. तसेच साधकाने ओम नमः शिवाय आणि ओम उमामहेश्वराभ्याय नमः या मंत्राचा जप करावा. 19. विवाहित जोडप्याने शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी शिवाला लाल किंवा पांढऱ्या फुलांच्या माळ अर्पण कराव्यात. ही पूजा शक्यतो एकत्र करून शिव पार्वतीचा आशीर्वादाने नात्यातला गोडवा जपण्याचा प्रयत्न करावा आणि शिव पार्वतीचा आशीर्वाद ठेवावा. 20. शिवाला भस्म प्रिय असल्याने पुरोहितांच्या संमतीने शिवलिंगाला भस्मलेपन करावे आणि शिवस्तोत्र गावे. या पूजेने मानसिक शांतता मिळते, तसेच दैनंदिन अडचणींमधून बाहेर पडण्याची ऊर्जा मिळते. 21. शिवाला भस्म प्रिय असल्याने पुरोहितांच्या संमतीने शिवलिंगाला भस्मलेपन करावे आणि शिवस्तोत्र गावे. या पूजेने मानसिक शांतता मिळते, तसेच दैनंदिन अडचणीमधून बाहेर पडण्याची ऊर्जा मिळते. 23. प्रदोष व्रताच्या दिवशी शिव आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा करावी. तसेच ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. याचसोबत जीवनात सुख समृद्धी येते. श्री स्वामी समर्थ.